शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले, तुम्हाला आले का पहा लवकर. शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी वाराणसी येथून पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. तर दोन हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी रिमोटचं बटन दाबून या ठिकाणी पैसे जमा करत आहेत. आपण स्क्रीनवरती पाहू शकता, पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर होत आहे. तब्बल नऊ करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार पाचशे करोड रुपये या ठिकाणी आज जमा करण्यात आलेले आहे. आता हे जे पैसे आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आले किंवा नाही पाहण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. म्हणजे पीएम किसान सम्मान निधी ही अधिकृत वेबसाईटवरती आहे. या वेबसाईटवरती तुम्ही तुमचं बेनिफिशरी स्टेटस पहा पुढील प्रमाणे.
खालच्या साईडला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नर, त्याच्यानंतर ई के वाय सी, नवीन शेतकरी नोंदणी, स्वतः नोंदणी केलेल्या सी एस सीमार्फत नोंदणी केलेल्या शेतकऱ्याची सद्यस्थिती, नोंदणीकृत सी एस सी शेतकऱ्यांची सद्यस्थिती, नाव your status दिसल, अपडेट नंबर दिसल, ऑनलाईन रिफंड दिसल. त्याच्यानंतर या कोपऱ्यामध्ये जे आहे लाभार्थी यादी, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या यादीमध्ये तुमचं नाव असलं तर तुम्हाला दोन हजार रुपये तुमच्या खात्यावरती हे जमा झालेले आहेत. तर लाभार्थी यादीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल, तो असा बेनिफिशरी लिस्ट आहे, म्हणजे ही लाभार्थी यादी आहे. तर या ठिकाणी स्टेट तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट जिल्हा टाकायचा आहे. सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर विलेज म्हणजे तुमचं गाव इथं सिलेक्ट करायचं आहे आणि गेट रिपोर्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक करताच तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सिरियल नंबर, फार्मर नाव आणि जेंडर या ठिकाणी दाखवलं जाईल. फार्मर नेममध्ये तुमच्या गावातील शेतकऱ्यांची यादी दाखवली जाईल जे पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. आणि या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर नक्कीच तुम्हाला दोन हजार रुपये या ठिकाणी भेटलेले आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.